तर Ajit Pawar यांचे आमदार Babajani Durrani आजच राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. त्यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. नुकतीच दुर्राणी यांची Ajit Pawar यांच्या आमदारांची पवारांशी भेट झालेली होती आणि त्यानंतर आपण पवारांना साथ देणार असल्याचं दुर्राणींनी सांगितलं होतं आणि त्यामुळे आजच त्यांचा हा पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे आता Ajit Pawar पक्षाला हा मोठा धक्का मानला जातोय.
2 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस भवन औरंगाबाद या ठिकाणी साहेबाच्या उपस्थितीमध्ये माझा प्रवेश आहे आणि त्या ठिकाणी प्रवेश होणार आहे. कोणत्याही प्रकारचे आश्वासनं नाही, एक विचारसरणीचे आधारावर मी या ठिकाणी प्रवेश करतो.
तर Ajit Pawar यांचे आमदार Babajani Durrani आजच राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. त्यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. नुकतीच दुर्राणी यांची Ajit Pawar यांच्या आमदारांची पवारांशी भेट झालेली होती आणि त्यानंतर आपण पवारांना साथ देणार असल्याचं दुर्राणींनी सांगितलं होतं आणि त्यामुळे आजच त्यांचा हा पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे आता Ajit Pawar पक्षाला हा मोठा धक्का मानला जातोय.
2 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस भवन औरंगाबाद या ठिकाणी साहेबाच्या उपस्थितीमध्ये माझा प्रवेश आहे आणि त्या ठिकाणी प्रवेश होणार आहे. कोणत्याही प्रकारचे आश्वासनं नाही, एक विचारसरणीचे आधारावर मी या ठिकाणी प्रवेश करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.